शंभू आता त्याची इच्छा होती जम्पिंग जपांगमध्ये उडी हाणायची, एकटाच उडी हाणतोय बघा. आतमध्ये जा शंभू, आतमध्ये हाण उडी हाण, उलटी उडी हाण की, उलटी उडी हाण, उलटी उलटी उडी हाण. मस्त वातावरण झालंय मित्रांनो. थोडे थोडे पावसाच्या सरी येत आहेत. हे गणपती मंदिराचं मेन प्रवेशद्वार तुम्हाला दाखवतो. सिद्धिविनायक मंदिर सिद्धटेक दिसतंय का तुम्हाला? हा, छान असं इथं खायचे बरेच हॉटेल आहेत, रसवंती गृह आहे. कोणाला शॉपिंग करायचं असलं तर शॉपिंग मॉल आहेत. शिंदे मामाची मावा कुल्फी आहे. ते बच्चे कंपनी आता बघा आलं, चाललंय खेळायचं शंभर. कुठं आलोय बघा आपण, एक गणपती मंदिर, चिंचवड देवस्थान ट्रस्ट, श्री सिद्धिविनायक मंदिर. हे भागवत महाराज आमचे या ठिकाणी आवर्जून त्यांच्या आग्रहास्तव इथं येण्याचा योग आलाय. इथं श्रीगोंदा चोराच्या वाडीला त्या कीर्तनाला आल्यानंतर या ठिकाणी येण्याचा योग आला. आपल्या चॅनलवर दोन दिवस झाला काय व्हिडिओ टाकला नव्हता, म्हणलं चला काहीतरी व्हिडिओ इथं काढायचा आहे म्हणून व्हिडिओ काढतोय मित्रांनो. कसं मंदिर आहे बघा. बघा आमचा शंभू बिवड्या हाणतोय. शंभू कुठं आलो आपण? ते पाया पडला गणपती बाप्पाच्या? पडला ना? काय म्हणला गणपती बाप्पाला शंभू? ते पळतोय. ए पुढं जाऊ नको. हे मंदिर देवस्थान हे बघा, भाविक भक्त या ठिकाणी मंदिराकडे आलेले आहेत. झालं का दर्शन भागवत महाराज तुमचं व्यवस्थित? हसतायत. असं द्या. आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा मित्रांनो, विसरू नका. रामकृष्ण हरी. कसं वाटतंय तुम्हाला सिद्धटेकचं सिद्धेश्वराचं मंदिर, गणपती बाप्पा सिद्धिविनायकाचं मंदिर आहे बघा. गणपती बाप्पा मोरया.